हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण आलो आहोत कराडमधल्या AC pavbhaji हाऊसला. काळ्या मसाल्यातली पावभाजी इथे मिळते. कराड शहरामध्ये प्रथमच काळ्या मसाल्यातली पावभाजी मिळत आहे. चला तर मग ह्याची पावभाजी टेस्ट करूया आणि बघूया काय आहे यांच्या पावभाजीमध्ये खासियत. तर हे AC पावभाजीचं मेनू कार्ड आहे. पावभाजी नॉर्मल पावभाजी 40 रुपीजला बघू शकता. स्पायसी पावभाजी 50 रुपीजला, बटर पावभाजी 50 रुपीजला, चीज पावभाजी 60 रुपीजला आणि एक्स्ट्रा भाजी पाव, बटर पाव, स्पायसी पाव याचे पण रेट लिहिलेले आहेत. एकदम नॉमिनल रेट आहेत, एकदम कमीत कमी रेट आहेत. इथे खालती लिहिलं आहे की शुभकार्याच्या आणि वाढदिवसाच्या पण ऑर्डर घेतल्या जातील आणि मोबाईल नंबर पण लिहिलेला आहे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही ऑर्डर केले नॉर्मल पावभाजी आणि चीज पावभाजी. चला तर मग ऑर्डर आल्यानंतर भेटूया तुम्हाला. आपली ऑर्डर आलेली आहे. ही आहे नॉर्मल पावभाजी, काळ्या मसाल्यातले. तुम्ही कलर बघू शकता, काळा कलर आहे. आणि ही ते आहे चीज पावभाजी, चीज टाकलेलं आहे वरून किसून आणि 2 पाव. चला आता टेस्ट करून बघूया. पहिली नॉर्मलवाली पावभाजी टेस्ट करून बघूया. कलर बघू शकता तुम्ही, काळा काळा कलर आहे एकदम. मी फर्स्ट टाइम काळ्या मसाल्याची पावभाजी खाणार आहे. पाव पण एकदम मस्त कडक केलेत. थोडासा कांदा आणि काकडी पण आहे याच्यामध्ये. आणि लिंबू पिळूया. पाव मस्त क्रिस्पी करून दिलेत वरून. फर्स्ट बाईट घेऊया. छान आहे टेस्ट, मस्त एकदम. आपण जसं काळ्या मसाल्याचं वाटण करतो ना, कांदा, खोबरं, लसूण, आलं, लसणाची स्ट्रॉंग टेस्ट येते, आल्याची पण स्ट्रॉंग टेस्ट येते आणि मस्त झणझणीत आहे अशी. पहिला घास घेतल्या घेतल्या गरम मसाले असे बस झाले तोंडामध्ये. मस्त टेस्ट आहे, खरोखर टेस्ट छान आहे.
आपला मसाला असतो ना काळा मसाला, तशी टेस्ट येते. आपल्या कराडमध्ये पूर्ण फर्स्ट टाइम काळ्या मसाल्याची पावभाजी भेटते, तर ती मी फर्स्ट टाइम ट्राय केली आणि एकदम मस्त, खरंच खूप छान टेस्ट आहे. आता ही चीज पावभाजी पण आहे, ती ट्राय करूया. चीज पावभाजी 60 रुपीजला आहे. थोडंसं चीज किसून टाकलेलं आहे वरून आणि काळा कलर आहे ह्याचा पण तुम्ही बघू शकता. कांदा आणि काकडी आहे बारीक कापलेली, थोडीशी टाकूया. लिंबू पिळूया. पाव मस्त कुरकुरीत करून दिलेत. फर्स्ट बाईट घेऊया. छान टेस्ट आहे. चीजमुळे असं त्याला ऑलरेडी ठीक आहे ती आणि चीजमुळे अजून ठीक झाली आहे आणि चीजमुळे मस्त असं त्याला गोडसर असं चव येते, म्हणजे तिखट गोड अशी मिक्स टेस्ट येते. छान लागते चवीला. दोन्ही पावभाजी एक नंबर आहेत, मस्त आणि पॉकेट फ्रेंडली आहे मस्त. मेन म्हणजे तिथे कॉलेज भरपूर आहेत विद्यानगर, जसं की मी तुम्हाला मागे पण सांगितलं ब्लॉगमध्ये की बरेचसे कॉलेज आहेत, लांबून लांबून मुलं येतात, त्यांना खाण्यासाठी पॉकेट फ्रेंडली एकदम पावभाजी. तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर एका मराठी माणसाने स्टार्ट केलेला हा बिझनेस आहे आणि दोन्ही पावभाजींची टेस्ट भरपूर मस्त आहे. आणि तुम्ही इथे कराडच्या आसपास वगैरे कुठे येत असाल किंवा काही कामानिमित्त येत असाल किंवा कॉलेजला वगैरे मुलं येत असाल तर कॉलेजसाठी वगैरे येत असाल तर नक्की ट्राय करा AC पावभाजीमधली पावभाजी. ह्याच्या ॲड्रेसची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच आणि तुम्हाला इथे कसं यायचं ते पण सांगते. तर AC pavbhaji हाऊसला यायचं कसं ते तुम्हाला सांगते. तर आता आपण आहोत कराड मसूर रोडला. अपोजिट साईडला दिसतंय तुम्हाला फार्मसी कॉलेज आहे कराडचं, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ फार्मसी कराडचं. तर त्याच्याबरोबर अपोजिट साईडला AC pavbhaji house आहे आणि इथे 40 रुपयामध्ये पावभाजी तुम्ही खाऊ शकता. अजून लँडमार्क सांगायचं म्हटलं तर हे विद्यानगर हा एरिया आहे. विद्यानगर एरियामध्येच हे AC pavbhaji house आहे आणि कराड ST स्टँडपासून 2.5 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही आसपास इथे कुठे कराडला येत असाल तर नक्की AC pavbhaji हाऊसला व्हिजिट करा आणि पावभाजी खावा 40 रुपयामध्ये.
तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करत आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसं काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.